Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूर डीसीसी बँकेची बेचाळीस कोटींची फसवणूक, बार्शीच्या सोपल विरोधात गुन्हा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर डीसीसी बँकेचे बेचाळीस कोटी रुपयांचे कर्ज न भरता फसवणूक करून आर्यन शुगरमधील तारण ठेवलेल्या साखरेची परस्पर विक्री केल्याप्रकरणी डीसीसी बँकेने आमदार दिलीप सोपल यांच्या नातेवाईकांविरोधात गुन्हे दाखल केले आहेत. आर्यन शुगरचे संचालक सुधीर सोपल यांच्या पत्नी तसेच योगेश सोपल यांच्या पत्नी तसेच विलास रेणके, अविनाश भोसले, राजू भोसले तसेच बार्शी बँकेचे तत्कालीन शाखाधिकारी आर एस उंबरदंड आणि व्ही एस आगलावे यांच्या विरोधात दहा वर्षानंतर गुन्हा दाखल केला आहे. गेल्या दहा ते बारा वर्षांपासून सोलापूर डीसीसी बँकेला आजी माजी आमदारांनी आपले नातेवाईक तसेच त्यांच्या संस्थांच्या नावावर कोट्यवधींचे कर्ज उचलून ते थकीत ठेवले आहे. सुमारे हजार कोटींचे हे कर्ज थकीत आहे. माजी आमदार राजा राऊत यांनी डीसीसी बँकेच्या विरोधात रान उठवल्यामुळे आता उशिरा का होईना पण कारवाया सुरू झाल्या आहेत. त्यामुळे ज्यांनी कर्ज घेतले आणि ते थकवले त्यांचे धाबे दणाणले आहेत. सोलापुरात हुतात्मा स्मृती मंदिरात गायक अभिषेक सराफ आणि तन्वी दाते यांच्या गाण्याचा हृदयात वाजे समथिंग या कार्यक्रमाला श्रोत्यांनी दिला भरभरून प्रतिसाद. देशभरात भाजपचे आज सदस्यता महाअभियान. या विशेष अभियानात आज एकाच दिवसात पंचवीस लाख सभासद करण्याचे उद्दिष्ट. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आज Solapur दौऱ्यावर, दिलीप माने यांच्या घरी भेट देणार असल्यामुळे राजकीय चर्चा सुरू. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आज Solapur दौऱ्यावर, दिलीप माने यांच्या घरी भेट देणार असल्यामुळे राजकीय चर्चा सुरू. सोलापुरातील आसरा पूल रुंदीकरणासाठी शनिवारी संभाजी ब्रिगेडने केले बोंबाबोंब आंदोलन.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Solapur विद्यापीठाच्या आवारात तब्बल सतरा कोटी रुपये खर्चून उभारण्यात येणाऱ्या अहिल्यादेवी होळकर स्मारकाचे काम अंतिम टप्प्यात. उद्घाटनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निमंत्रण. Solapur विद्यापीठ परीक्षा घेण्यात नापास. ठरवून दिलेल्या वेळापत्रकानुसार अनेक पेपर होत नाही. अधिसभा सदस्य ॲडव्होकेट नीता मंगणी यांनी केली तक्रार. अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथील लिंगप्पा पवार यांनी Solapur, सातारा, पुणे या जिल्ह्यात केल्या घरफोड्या. ग्रामीण पोलिसांनी केली अटक. दोन लाख सत्याहत्तर हजारांचा मुद्देमाल केला जप्त. अकरा हजार रुपये घेऊन विठ्ठलाचे दर्शन दिल्याप्रकरणी चिंतामणी मोहन उत्पात या पुजाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल. उत्तर प्रदेशातील भाजप आमदार नंदकिशोर गुर्जर म्हणाले, राज्यात रोज पन्नास हजार गायींची हत्या केली जात आहे. बारा वर्षांनी उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये होणाऱ्या महाकुंभ मेळाव्यासाठी चाळीस कोटी भाविक येण्याची शक्यता. तीन हजार रेल्वे आणि दोनशे विमाने सेवेसाठी असणार. सोलापुरातील फडकुले सभागृहात प्रिसिजन वाचन अभियानात लेखक समीर गायकवाड यांच्या गोहर आणि गवाक्ष या दोन पुस्तकांचे डॉक्टर सुहासिनी शहा यांच्या हस्ते झाले प्रकाशन. प्रकट मुलाखतीमध्ये समीर गायकवाड म्हणाले, माझ्या आईने केलेल्या संघर्षामुळे लेखनात संवेदनशीलता आली. सिडनी कसोटीत टीम इंडियाचा पराभव. ऑस्ट्रेलियाने बॉर्डर गावस्कर ट्रॉफीवर तीन एक ने केला कब्जा. भारतीय संघ डब्ल्यू टी सी फायनलच्या शर्यतीतून बाहेर. राज्यात गेल्या काही दिवसांपासून गायब झालेली थंडी पुन्हा सुरू. अनेक भागात किमान तापमानात घसरण.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
काश्मीरमध्ये बर्फवृष्टीचा ऑरेंज अलर्ट. सलग दुसऱ्या दिवशी दिल्ली विमानतळावर चारशे उड्डाणांना उशीर, एकोणीस वळवली, पंचेचाळीस रद्द. माझं मंत्रिपद काढून घेण्यात ज्यांना आनंद वाटला त्यांना नंतर खंत वाटेल. आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा नाव न घेता भाजप श्रेष्ठींना इशारा. सर्वच आरोपी पुण्यातच कसे सापडत आहेत? संतोष देशमुख हत्येप्रकरणी खासदार सुप्रिया सुळेंचा सवाल. जम्मू काश्मीरमधील बांदीपोरामध्ये वाहन दरीत कोसळून झालेल्या अपघातात तीन जवानांचा मृत्यू, दोन जखमी. पत्रकार मुकेश चंद्राकर यांच्या हत्येतील आरोपीच्या घरावर बुलडोझर कारवाई, छत्तीसगड सरकारचा आक्रमक पवित्रा.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी ग्राममंगल मुक्तीशाळेला दिली भेट, विद्यार्थी शिक्षकांशी साधला संवाद. माजी खासदार गजानन कीर्तीकर यांच्या पत्नी मेघना कीर्तीकर यांचं निधन, वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. जॉर्ज सोरोस, लिओनेल मेस्सीसह एकोणीस जणांना अमेरिकेचा सर्वोच्च पुरस्कार. अमेरिकेचे मावळते राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांनी केला गौरव. तीनही पक्षाचे नेते एकत्रित मिळून निर्णय. पुढील दोन दिवसात पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल, मंत्री गुलाबराव पाटील यांची प्रतिक्रिया. भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवल्याने संतोष देशमुखांची हत्या झाली. बीडमधील संपूर्ण पोलीस खातं बरखास्त केलं पाहिजे, संजय राऊतांची मागणी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.